बोला गणपती बाप्पा.
मोरया. बरं झालं बाबा गणपती म्हणलं वेळेवर भेटला, नाही तर हे पहा लयच उशीर होत होता म्हणलं. लहान गर्दी होती का तिथं? संध्याकाळचं जर म्हणलं गेलो असतो ना, गणपती भेटत नव्हता रे बा आपल्याला, लयच थांबायचं काम पडलं असतं म्हणलं.
अरे नाही तर काय तरी बा. काय रे पुष्पा, काय म्हणते म्हणलं तयारी मंडळाची? मंडप लेका झाला का नाही? हा, आमचं मंडळ लेका सर्वात पुढे असतं म्हणलं. हा. आमचं मंडप डेकोरेशन म्हणलं निकाल रेडी आहे ना. हा, तुमच्यासारखं ऐकाले का? आता लेका तुम्ही सुद्धा बांधू राहिले आणि सांगाले का होत नाही तर करता काय बे?
रंग्या मामा, आमचं काम वैयक्तिक आहे ना, तुमच्या स्पॉन्सर थोडी आहे की आम्हाला म्हणलं निकाल काम स्वतः करावं लागते ना. तुम्ही स्वतः करता का? तुम्ही करून घेता? हा, आम्ही करून नाही घेत ना. आम्ही म्हणलं आमच्या गणपती बाप्पाचा जे मंडप आहे आणि जे डेकोरेशन आहे हे म्हणलं आमच्या स्वतःच्या हाताने करतो, तुमच्यासारखं थोडी आहे की.
अबे करून घेता म्हणजे का मजाकची गोष्ट आहे का पुष्पा? यासाठी म्हणलं वर्गण्या जमा नाही करावं लागत का? हा, आमची म्हणलं का दहा दहा हजार रुपये वर्गणी असते ना. हा, डीजे म्हणलं आमचा मोठा असते आणि गणपती मोठा असते आमचा. जेवण म्हणलं आम्ही चांगला देत असतो ना. तुमच्या का ऐकाले का? अबे मी काय म्हणतोय बा, मग असं अं, तंगी तंगीत करत नाही का जाऊ? हा, वर्गण्या म्हणलं जमा करत जाणार, नाही होत तर कामाला जात जा, कामाला जात जा ना.
ते पा झोल्या कामाच्या धवसा नको देत जाऊ गड्या. वर्गणी म्हणलं स्वतःच्या भरोशावर देऊन टाको मग समजते. अबे बापाच्या भरोशावर तर कोणी वर्गणी देते बे? स्वतः कमाव आणि स्वतः दे, मग समजते कशी झड बसते तर.
आता नसतीन त्या स्वतःच्या भरोशावर, त्याच्या बापानं कमावलं ना, त्याला थोडी कमावं लागतं काही. हा, गणपती बाप्पानं म्हणलं त्याच्या बापाले सर्व्हिसवर लावलं ना. हा, मग गणपती बाप्पाले देन तर मग कोणाला देन म्हणलं. त्याच्यावर म्हणलं गणपती बाप्पाची कृपा आहे, त्याला कामाला जायचं काम नाही. आणि तुम्हाला हो कामाला जावं लागते, कामाला जावं लागते तुम्हाला. काय माणसं हा बेले का, जई पाहिलं ते का भांडणं भांडणं भांडणं, याच्यावरून त्याच्यावरून लेका निरा एकमेकाला बोलत राहता. अबे गणपतीत म्हणलं दुर्गादेवी हे जे उत्सव आहेत ना, हे लेका समाजानं एकत्र यासाठी बनवले होते लोकमान्य टिळकानं. आणि तुम्ही पाहिले का हा यातनी लेका म्हणजे समाजातनी फूट पडू लागली ना, काय फायदा आहे बे? मी म्हणतोय बा असं म्हणलं गणपती देवी करून मी काही फायदा नाही ना.
का बे तुमच्या पैसे म्हणलं गणपतीची वर्गणी द्यायला पैसे आहे, दहा दहा हजार रुपये लगाव तुम्ही वर्गणी करू राहिले आणि मला पैसे काही देता? हा, खर्याचे म्हणलं त्या सिगरेटचे पैसे देता काही माय? हा, माय पैसे लगा लवकर देऊन द्या म्हणलं. हा, नाही तर ध्यानात ठेवला.
भल्ला नाटाळा आहे याची. अबे लेका आणखी म्हणलं गणपती घरी यायचा आहे आणि तू लेका वर्गणीचं म्हणलं उचक न देऊ लागला. अबे असे किती पैसे आहे बे लेका? हा, तीन चारशे रुपयासाठी लेका म्हणलं एवढा फळफळ करू राहिला तू, भेटन ना बे? हा, भेटन ना म्हणलं पैसे तोय होऊ दे इतका गणपती पाय पैसे निकाल नील करतो का नाही.
अरे वर्गण्या तुमच्या आहे तर वर्गण्या आमच्या नाही का मग? आमच्या बी आहेत ना. तुम्ही दिले दहा हजार तर मग आम्ही दिले दहा हजार रुपये. आणि का बे लेका हो तुम्ही लेका आता सांगा म्हणलं माया दुकान लेका म्हणलं येट्यातलं आहे, मायाकून तुम्ही त्या स्पॉन्सरचे पैसे घेतले आणि काय केलं फक्त माय बॅनर छापलं तुम्ही. हा, बॅनर छापलं ना आणि लेका मागून मला तुम्ही खरंच पैसे घ्यायला पाहिजे होते का? आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे एका येट्यात दोन गणपती पाहिजेच नव्हते ना, पण तरी तुम्ही दोन मांडले. हा, दोन मांडले का नाही मांडले? हा, काही काम होतं का बे? एका मंडळातला का मस्त डीजे मोठा आला असता आणि गणपती चांगला आला असता आणि डेकोरेशन वर आपण अरमान खर्च बी केला असता ना.
अबे पांड्या वर्गण्या जमा होते का बे कुकडे बोलू लागला का? एक गणपती मंडळ काय काय असं कोणता आपल्याला का भारी मंत्र आहे का? पण जास्त पोट्टे असले की म्हणलं वर्गण्या होत नाही ना. आता हे जे म्हणलं पोट्टे दहा दहा हजार रुपये देऊ लागले की नाही, हे म्हणलं डायरेक्ट पाच वर येते तर म्हणजे काय उरालं, वर्गणी सारखीच उरेल ते आहे की नाही. म्हणजे पोट्टे जरी डबल ना होऊ लागले तरी वर्गणी अर्धी होऊ लागली ना, मग फायदा काय? वर्गणी तर सारखीच जमा होऊ लागली. हा, आणि अरमान कधी काय आटा होऊ लागला. त्याच्यापेक्षा म्हणलं जे अलग अलग आहे ना तेच चांगलं आहे, जसं आहे तसं राहू दे आता.
ते आहे तसंच राहू दे आता. ते म्हणलं आता एकत्र करून काही मजा नाही ना, नाही का? म्हणजे कसं आहे, आधीचा जे वाद आहे हे वाद आपल्याला डबल नाही पाहिजे ना. म्हणजे आधी जे भांडणं होत जाय ते आता भांडणं होऊ लागले का? नाही होऊ लागले. आपले म्हणलं दोन्ही मंडळ खुश आहेत ना, तर म्हणलं आपल्याला बी यात खुश राहाच लागेल ना, आहे की नाही? आपलं म्हणलं जसं आहे तसं चालू ठेवा, आहे का? म्हणजे अं, वर्गणीच्या म्हणलं लालची ना, जुने भांडणं म्हणलं ते आणखी अं, ताजे वाचे ना, आहे का? त्यात मजा नाही ना, नाही का? हो.
बरं गणपती आणायला किती वाजता चालले? माय म्हणणं होतं बा एकाच ट्रॅक्टरात जाऊ, मग दोन्ही गणपती म्हणलं एकाच ट्रॅक्टरात बसते ना, मग आपलं म्हणजे फालतूचा खर्च काय करायचा? हा
हो आता जाऊ ना मग दरवर्षीप्रमाणे, काही विषय आहे का त्यातनी? आणि तुम्हाला काही नाही म्हणलं का आपण? आपलं म्हणलं मंडळ जरी अलग अलग आहे पण म्हणलं एका एकच आहे ना आपला. एका मोहल्ल्यात म्हणलं आपण राहतो, आपण एकमेकाच्या शेजारी हाव, त्याच्यानं म्हणलं आपल्याला एकमेकाचं म्हणलं दुःख जरा समजून घ्यायच लागते ना. चालता ना आपल्या इथनी आपलाच ट्रॅक्टर आहे म्हणलं, काय होतं ते म्हणलं भाडं अर्ध अर्ध पाहून घेऊ, नाही का? काही विषय नाही ना, जाऊ मग. पण हो बारा एक वाजता आपल्या निघू म्हणलं, हा जास्त टाइम नाही आहे.
पुष्पा झाले का रे? चाल ना लवकर. काय माणूस आले का? अध्यक्ष माझी घाई असते फक्त तुले. त्याचं ट्रॅक्टर निघाला म्हणलं बाबू हो, आपल्यापाशी मग काही ट्रॅक्टर नाही आहे. अबे भाडा सोय नाही म्हणलं आपल्यापाशी. ए बा चाल बरं लवकर, कुठं गेला आणि काय गेला का?
गण्या पुष्पाच म्हणलं आता दरवर्षीच झालं म्हणलं. मागच्या वर्षी बी म्हणलं ते म्हणलं ट्रॅक्टर घेऊन गेलं बरं, या वर्षी का म्हणलं ट्रॅक्टर घेऊन गेला तर म्हणलं ट्रॅक्टरचं भाडं म्हणलं या पुष्पालाच मागायचं हो, आपल्या पैसे म्हणलं आता पैसे नाही आहे. अबे घरच्याला का माहीत झालं ना दहा दहा हजार रुपये वर्गणी दिली म्हणून, तर म्हणलं जोड्यानं मारते आपल्याला.
अबे पुष्पा चालला बेले का? हेड बेले का? आपल्याला नाही पडत म्हणलं हे, मग का उशीर होतो ना. आणखी म्हणलं का आपलं डेकोरेशन आहे बाकी आहे ना. पुष्पा ए पुष्पा, अबे चाल ना का लवकर.
माय काय झालं रे गण्या?
काकू पुष्पा कुठे आहे म्हणलं? आम्हाला गणपती आणायला जायचं आहे ना, त्या मंडळाचं म्हणलं ट्रॅक्टर आहे तर अर्ध्या अर्ध्या भाड्यात म्हणलं काम होऊन जाते. पुष्पा म्हणलं बा बारा एक वाजेपर्यंत तू येतो म्हणलं लवकर, तर त्याचं म्हणलं आणखी व्हायचंच आहे. सांगा काही येते ते आता?
काहून काकू पुष्पा घरी नाही आहे का? पोट्ट्या गिट्ट्याच्या घराकडे तर नाही गेला न जाणे आमच्याच घराकडे म्हणलं गेला असेल तर काही सांगता नाही येत बा. हा
बापाला एवढा काळजी आहे का अध्यक्ष तुमचा? दहा दहा वाजता उठते ना झोपीतून, दोन दोन वाजेपर्यंत कुठं राहायचं काय माहित. असं कोणता डेकोरेशन करता रे? हा महिनाभरापासून म्हणलं तुम्ही डेकोरेशन करू लागले आणि आणखी म्हणलं तुमचं डेकोरेशन लेको व्हायचं आहे. काय करत असता बे तुम्ही रात्रात हा?
काकू ते तुम्हाला मग सांगेन म्हणलं, आता पहिले पुष्पाला बोलवा ना, आम्हाला जा लागते हो काकू.
का रे बा गण्या, काहून चिल्लव राहिला?
काय चिल्लव राहिला म्हणतं का पुष्पाला का चालणं आनंद का त्याचं ट्रॅक्टर, त्याचे म्हणलं निघाल माणसं बी आलेत ना, निघून जाईन त्याला का बसा लागेल ना.
अबे ते काय निघून जाते का गण्या, अर्ध भाडं देत आहो ना आपण, फुकट चाललो का?
हो चाल ना आता, चाल म्हणलं लवकर, ते गोष्टी आपण नंतर करू ना, चाल बरं.
अरे चला रे बा, झालं का? कोण राहिलं याचं? मला तर भल्ली काय करताय तुम्ही, चला फटाफट.
अरे हो ना बा पुष्पा, येऊ तर दे सर्वायले, सर्वजण आल्याशिवाय कसं निघतं म्हणलं, नाही तर बस म्हणलं रागावतं म्हणलं. रंग्या मामा राजा उशीर नाही झाला पाहिजे म्हणलं. आमची मूर्ती म्हणलं कालच तर तयार होती, पण ते कसं आता काल आणता नसते येत ना, तर ते म्हणे तुम्ही सकाळी या म्हणे, तुमच्या जाणं म्हणलं आता हे म्हणलं हे पा दुपारचं जाणं होय, संध्याकाळी होतं म्हणलं यायला, आणखी म्हणलं आमचं डेकोरेशन आहे बाकी आहे म्हणलं. रंग्या मामा चला ना फटाफट, जे राहिले ते राहू द्या म्हणलं, येते ना टू व्हीलरनं, असं किती दूर आहे राजा.
झुल्या मले जुलूम आले का? सांग ना म्हणला कोणाचं ऐकत जाऊ. महामंडळाचे पोट्टे म्हणते की आम्हाला थांबला का नाही आणि तू म्हणला का काय करू राहिले? हे पा पाच दहा मिनिटं थांब, मग निघून जाऊ ना. मग त्यालाच मी फोन करून देतो की बा अं, तिकून बा फोन आलता बा मूर्तीवाल्याचा, त्यांना लवकर बोलावलं होतं, कारण मग तिकडे मग अंदर ट्रॅक्टर जात नाही तर मग म्हणजे आपल्याला उशीर होईल बा, म्हणून त्यांना लवकर बोलावलं. असं काहीतरी चिपून देतो मी, तू थांब ना जरासा.
अरे काहो मारोतराव कसं करता म्हणलं, पोट्ट्याने तर लय उशीर केला राजा. पोट्टे म्हणलं लवकर येऊन म्हणून काही वाटत नाही, यातले काही वावरात गेलेले आहे म्हणलं, कोणी कामावर गेलेलं आहे तर हा कसं करता बरं. आले बी समजा ते घरी तरी म्हणलं ते अर्धा घंटा खातीनच ना, लवकर होत नाही त्याचं. आपण एक काम करू ना बा, निघून जाऊ, येतात म्हणलं टू व्हीलर ना.
मारत राव असं न सांगता म्हणलं आपल्याला निघता येत नाही. एखाद्या पोट्ट्याला मला फोन करून द्या ना कुठपर्यंत आहे म्हणून, बस फोन करायचा आणि त्याला सांगून द्यायचं की बा मूर्तीवाल्याचा फोन आलता बा असं असं म्हणे बा ते, बस एवढं सांगितलं तरी समजा म्हणजे बस होते ना. आणि समजा पोट्ट्या आलेही नाही तर मंडळात म्हणलं बरेचसे कामं बाकी आहेत, डेकोरेशनचे म्हणलं ते फुलं गिलं लावायचे आहेत, ते म्हणलं पोट्टे लावून घेते, दुर्वा आणायचा आहे ते सांगून देता येते.
आता कामं तर आहेतच बाकी. ठीक आहे ना, फोन करून पाहतो बाय काय म्हणते तो. रंग्या फोन नाही उचलत आहे ना बे.
अरे मारत्या कोणा कामात नाही असं डबल लावून पाय ना. हा, हॅलो.
अरे बाब्या कुठं आहे रे, कुठं आहे म्हणलं लेका? अबे या घंट्यापासून म्हणलं आम्ही इथं ट्रॅक्टर घेऊन लेका थांबून आहो ना, त्या म्हणलं मूर्तीवाल्याच्या फोनावर फोन येऊ लागले, अंदर लेका ट्रॅक्टर जात नाही म्हणते. मग सांग काय करतं मग, का डोक्यावर आणता का मूर्ती उचलून इकडं रोडपर्यंत? कसं करता मग, तुम्हाला किती टाइम लागते?
मारुती बापू राजा आहे बा, खद्द्याच्या मधला दोन तीनच वही राहिला आता, मग जाऊ ना आरामशीर जाऊ ना संध्याकाळचं मस्त उ- उचला घातला माणसं राहते तर नाही का?
नाही बाब्या संध्याकाळचं जमत नाही म्हणलं, हो दुपारच्या आताच म्हणलं तिथं जावं लागते. काऊन का म्हणलं मग एवढी गर्दी होते, ट्रॅक्टर मग अंदर जात नाही, मग गणपती आणतं काय म्हणलं रोडपर्यंत. तुला का तेच तर सांगून राहिलो मी.
बापा आता ट्रॅक्टर जात नाही म्हणते का? अशा कोणत्या गल्लीत दुकान आहे ते?
बाब्या ट्रॅक्टर अंदर खरंच नाही जात म्हणलं, तू म्हणशील तर मला काय मी तर दोन घंटे थांबतो का, पण म्हणलं मग गणपती तुम्हाला आणावं लागेल ट्रॅक्टरपर्यंत पहा मग, हो ते सांगू नका मग.
अरे नाही हो बा मारुती बापू, एक काम करा मग तुम्ही निघून जा म्हणलं, आम्ही येतो ना मग मागून टू व्हीलर ना.
बरं ठीक आहे ना मग, तसंही चालतं ना बा, तसं मग मला सांगा तरी का. चल रंग्या मार डबल मार बरं, येतो म्हणते ते मागून चला.
आणि चाल मार रे बा डबल.